कमी काळामध्ये जास्त काम करणारे लोकप्रिय आमदार माननीय करण देवतळेजी. जोरात टाळ्या वाजवा करणसाठी, टाळ्या वाजवा की नाही? मला असं वाटलं होतं करण निवडून आल्यानंतर 3 वर्ष शिकायला लागतील. विधिमंडळाची गोल इमारत, मंत्रालयाची 7 मजल्याची इमारत, मलाही पहिल्यांदा शिकण्याकरता 3 वर्ष लागले होते. मी 2004ला आमदार झालो, 22 वर्षापासून विधिमंडळात आहे. पण मला अभिमान या गोष्टीचा आहे, करण देवतळे निवडून आल्याबरोबर त्यांनी वरोऱ्याचा एक आमदार, कर्तव्यदक्ष आमदार म्हणून विधिमंडळाच्या गोल इमारतीमध्ये आणि मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या इमारतीमध्ये ऊर्जावान प्रवास सुरू केला आणि वरोराच्या विधानसभेच्या विकासाचा जो संकल्प त्यांनी केला तो संकल्प पूर्ती करता आमचे करण भाऊ देवतळे काम करतात आहे. बंधू भगिनींनो, करण भाऊ इतके सौजन्यशील आहे की आमच्या मंत्र्याकडे येतात, मुख्यमंत्र्याकडे जातात आणि शांतपणे उभे राहून एक एक कागद, मला वाटलं एक आणला, दोन आणले, तीन आणले, 50-50 पत्र, 50-50 विकासाची कामे मंत्रालयातनं एकदा येऊन या वरोरा विधानसभेकरता प्रचंड ताकदीने करून घेतात. हे कर्तव्य दक्ष आमदार आपण या ठिकाणी निवडून दिला आहे. बंधू भगिनींनो, 2 तारखेची निवडणूक ही मायाताई राजूरकरच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक करण देवतळेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक चंद्रशेखर बावनकुळेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक आमच्या रमेश राजूरकरच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, केंद्र सरकारच्या 55 योजना ज्या वरोरा नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचणार आहेत, मोदी सरकारच्या 55 योजनाची निवडणूक आहे. ही निवडणूक माननीय देवेंद्र फडणवीसच्या सरकारच्या, ज्या ठिकाणी मी मंत्री म्हणून काम करतो, आपल्या सरकारच्या 48 योजना करण देवतळेच्या माध्यमातून, मायाताई राजूरकरच्या माध्यमातून वरोऱ्यामध्ये गरीब माणसापर्यंत पोहोचणार आहेत. या 48 योजनाची निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरीय डीपीडीसीच्या फंडामध्ये पालकमंत्री अशोक उईकेकडून आणि मायनिंग फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या 22 योजना ज्या वरोऱ्याला येणार आहे, या 22 योजना करता निवडणूक आहे. मायाताई राजूरकर या निवडून आल्या तर 124 योजना या वरोरा नगरपालिकेला लागू होणार आहे.
बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने माननीय मायाताई राजूरकरला निवडून आल्यानंतर या 124 योजनाच्या माध्यमातून सर्व समाज, 18 पगड जाती, 12 बलतेदार, 353 जातीचा ओबीसी समाज, SC, ST, OBC, बचत गट, महिला बचत गट यांच्याकरता काम करायचं आहे. आणि या 124 योजनाच्या माध्यमातून केंद्र सरकार, राज्य सरकारच्या डबल इंजिन सरकारच्या योजना वरोऱ्यामध्ये आणण्याचं काम माननीय आमच्या मायाताई राजूरकरच्या एका कमळची बटन होणार आहे. बंधू भगिनींनो, मायाताई राजूरकरजी यांना आणि आमच्या नगरसेवकांना निवडून आल्याबरोबर विकसित Warora 2030, विकसित Warora 2030, विकसित Warora 2035, विकसित Warora 2047चा विकास आराखडा तयार करणार आहे. माननीय मायाताई निवडून आल्याबरोबर माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं आहे, विकसित Warora 2047 आणि विकसित Warora 2047चा विकास आराखडा तयार करून आमचे करण देवतळे त्यावर सही करून, पालकमंत्री अशोक उईकेची सही घेऊन मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर जाऊन देवेंद्र फडणवीसजीची सही घेणार आहे. आणि या विकसित आराखडा 2047 करता मंत्रालयातल्या पहिल्या मजल्यावर माझं कार्यालय आहे आणि करण देवतळे, मायाताई, मी तुमच्या सोबत 6व्या मजल्यावर येईल आणि विकसित राजुऱ्याच्या विकास आराखड्याकरता जेवढा निधी लागेल, करण काळजी करू नका, रमेशजी काळजी करू नका, जेवढा पैसा या वरोरा विधानसभेला, वरोरा नगरपालिकेला लागेल, मला मुख्यमंत्र्यांनी पाठवलं आहे आणि सांगितलं आहे की आपल्या सरकारकडनं वचन द्या, वरोऱ्यामध्ये जेवढा पैसा विकासाकरता लागेल आम्ही याकरता या पैसा आणून देण्याची जबाबदारी मलाही त्या ठिकाणी माननीय फडणवीस साहेबांनी दिली आहे. बंधू भगिनींनो, 2 तारखेची निवडणूक ही वरोराच्या विकासाची आहे. मला अभिमान या गोष्टीचा आहे वरोरा नगरावर की आम्ही जेव्हा करण देवतळेला विधानसभेची तिकीट दिली आणि आम्ही वचन दिलं की आपलं सरकार आलं तर आमच्या लाडक्या बहिणीची योजना आम्ही पुढचे 5 वर्ष जोपर्यंत भाजपाचं महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत आमच्या लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवू. आणि चालूच नाही, या योजनेला वाढवण्याचं, या योजनेला मजबूत करण्याचं काम आपलं देवेंद्र फडणवीस सरकार करणार आहे, आपलं सरकार करणार आहे. आणि जोपर्यंत महाराष्ट्रात आपलं सरकार आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना आपण चालू ठेवणार आहे. मध्य प्रदेशमध्ये 20 वर्षापासून भाजपाचं सरकार आहे, योजना चालू आहे. 15 वर्षापासून छत्तीसगडमध्ये चालू आहे. जिथे जिथे भाजपाचं सरकार आहे आमच्या लाडक्या बहिणीची योजना चालू करत ठेवली आहे. आणि आता तर करण भाऊ, आमच्या राजूरताई ताई निवडून आल्यावर आमच्या लाडक्या बहिणीच्या 10-10 महिला बचत गटात 10-10 महिलांचा एक बचत गट तयार करून, जसं नागपूरमध्ये आम्ही खनिकर्म महामंडळाच्या वतीने आमच्या लाडक्या बहिणीचे बचत गट तयार केले आणि बचत गटाला 1 लाख रुपये कर्ज नाही, अनुदान दिलं, परत घ्यायचं नाही आहे. करण भाऊ, तुम्ही सुद्धा आमच्या मायाताई आणि नगरसेवक निवडून आल्याबरोबर किमान 50 महिला बचत गट या ठिकाणी वरोऱ्यामध्ये तयार करा. या सर्व महिला बचत गटांना 1 लाख रुपये अनुदान देण्याचं, प्रत्येक महिला बचत गटाला 1 लाख रुपये अनुदान देण्याची योजना या ठिकाणी आपण वरोऱ्यामध्ये तयार करू. लाडक्या बहिणीला रोजगार मिळाला पाहिजे, लाडक्या बहिणीला मजबूतीनं काम केलं पाहिजे, आमच्या बेरोजगार युवकांना रोजगार दिला पाहिजे. बंधू भगिनींनो, एवढंच नाही, आम्ही वचन दिलं होतं, जर करण देवतळे निवडून आले आणि आपलं सरकार आलं तर आपण वचन दिलं होतं की महाराष्ट्रातल्या वरोऱ्यातल्या चंद्रपूरमधल्या 45 लक्ष शेतकऱ्यांना ज्यांच्या शेतीमध्ये पंप आहे, मागच्या काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यावर 27,000 कोटी रुपये मागच्या काँग्रेसच्या सरकारने थकीत ठेवले होते. आपल्या सरकारने निर्णय घेतला, देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं, करण देवतळे निवडून आले आणि आपल्या सरकारने 45 लक्ष शेतकऱ्याच्या शेती पंपाचे 27,000 कोटी रुपये माफ करून टाकले, सर्व शेतीचे पैसे माफ करून टाकले. आणि आता आपल्या सरकारने पुढचे 5 वर्ष शेतकऱ्याकडनं एकही रुपया विजेचं बिल घेणार नाही. आपलं सरकार एकही रुपया विजेचं बिल घेणार नाही. बंधू भगिनींनो, आपल्या सरकारने आता देवेंद्र फडणवीसजींनी आपल्या वरोऱ्यामध्ये जे वीज येतं ती वीज घरगुती वीज ती 8 रुपये रेट आहे. ही वीज 8 रुपये रेटनी चंद्रपूरवरून येतं, कुराडीवरून येतं. माझ्याही गावात वीज पिकतं, तुमच्याही गावात वीज पिकतं, पण ही वीज 8 रुपये रेट आहे. कोळशाचे जसे जसे रेट वाढतात तसे विजेचे रेट वाढतात. 8 रुपयाची वीज पुढच्या 5 वर्षांनी प्रत्येक वर्षी 80 पैसे वाढणार आहे. 5 वर्षांनी 2029ला जेव्हा करंटची निवडणूक येईल तेव्हा विजेचा रेट 12 रुपये रेट असणार आहे. वरोऱ्याच्या जनतेला 12 रुपये रेट परवडणार नाही, एवढं विजेचं बिल भरू शकणार नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी आता कोळशावरती वीज चालेल, पण गरीब माणसांना एवढा विजेचा रेट देता येणार नाही, म्हणून मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना तयार केली आणि सूर्यावर तयार होणारे वीज आता 2 रुपये 80 पैसे रेट पडणार आहे.
2029 मध्ये जेव्हा आम्ही येऊ तेव्हा 5 वर्षामध्ये विजेचा रेट 12 रुपये नाही, तो विजेचा रेट 6 रुपये राहणार आहे. 50% रेट विजेचा कमी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला, बंधू भगिनी, आपल्या सरकारने केला आहे. मायाताई निवडून आल्याबरोबर या वरोऱ्यामधले जे आर्थिक दुर्बल 100 युनिट वीज वापरणारे ग्राहक आहे, 100 युनिट वीज वापरणारा छोटा ग्राहक, आर्थिक दुर्बल ग्राहक यांची यादी तयार करायची आहे. आमच्या नगरसेवक, तुम्ही आपल्या आपल्या वार्डात फिरा, एक यादी तयार करा, 50-50 लोकांची यादी तयार करा. करण भाऊ, या निवडणुकीमध्ये 2 तारखेच्या निवडणुकीनंतर 3 तारखेला निवडून आल्यावर माननीय पंतप्रधान मोदीजींनी आपल्या महाराष्ट्राला देशाकरता सूर्यघर योजना दिली आहे. 30,000चं सूर्यघर आर्थिक दुर्बल व्यक्तीच्या घरावर लावायचं आहे. हे सूर्यघर लावल्यानंतर जेवढ्या घरी सूर्यघर लावाल त्या घरांना 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही. याची यादी माननीय राजूरकर ताई आपल्याला तयार करायची आहे. त्या यादीवर करणची सही घ्यायची आहे, त्या यादीवर पालकमंत्र्याची सही घ्यायची आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आपल्याला सूर्यघराची योजना वरोऱ्यामध्ये लागू करणार आहे. एक कमळाचं मत, सूर्यघर योजना येणार आहे. आता माननीय देवेंद्रजींनी खऱ्या अर्थाने सूर्यघर योजनेचा या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. पुढच्या काळामध्ये वरोऱ्याला सूर्यघर द्यायचा आहे. आपल्या सरकारने ठरवलं आहे, गाडी, घोडा, बंगला, मर्सडी कार, फार्म हाऊस आहे, त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करायचं नाही. पण जो गरीब शेतकरी, अल्प अल्प अत्यल्प भूधारक आहे, ज्या शेतकऱ्यांनी 40-40 वर्ष शेतात काम केलं, व्याजावर सरळ व्याज चालू झालं, या ठिकाणी व्याजाचा डोंगर साचला, शेतकरी कर्ज भरू शकत नाही, शेतकरी आत्महत्येकडे चालला आहे, या शेतकऱ्याची आत्महत्या होऊ द्यायची नाही. आणि म्हणून आपल्या सरकारने निर्णय घेतला, जो शेतकरी अल्प अत्यल्प भूधारक आहे, ज्यांची परिस्थिती कर्ज भरण्याची नाही, त्या सर्व शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे. आम्ही करणच्या निवडणुकीमध्ये शब्द दिला होता, आम्ही कर्ज माफ करण्याचा निर्णय करणार आहोत. बंधू भगिनींनो, करण देवतळेच्या कमळाच्या फुलाच्या मागे आम्ही तुम्हाला वचन दिलं होतं, ते वचन आम्ही पूर्ण करतोय. बंधूंनो, करणला तुम्ही निवडून दिलं. आज 288 पैकी 237 आमदार महाराष्ट्राच्या विधानसभेमधलं आतापर्यंतचं सर्वात मजबूत सरकार या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं आलं आहे. आणि या सरकारने मला महसूल मंत्री म्हणून जबाबदारी दिली आहे. महसूल म्हणजे तुमच्या सर्व मालमत्तेचं रक्षण करणारा मंत्री. जसं पोलिसांची जबाबदारी आहे जनतेच्या जीवाचं रक्षण करणे, तसं महसूल मंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे तुमच्या मालमत्तेचं रक्षण करणे. आणि बंधू भगिनींनो, आता राजूरकर ताई, 4 तारखेला तुमच्या नगरपालिकेला एक आदेश गेला आहे, अध्यादेश पाठवला आहे. त्या अध्यादेशामध्ये करा आपल्या सरकारने निर्णय घेतला आहे. 15/10/2024 पूर्वी राजुऱ्यामध्ये 15/10/2024 पूर्वी, पत्रकार बंधूंनो ठळकपणे लिहून घ्या, 15/10/2024 पूर्वी या राजुऱ्यामध्ये जेवढे घरं बनले असतील, वरोऱ्यामध्ये जेवढे घरं बनले असतील 15/10/2024च्या पूर्वी त्या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. सर्व घरांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. मायाताई, आपल्या ऑफिसमध्ये जाऊन बघून घ्याल, अध्यादेश आलाय. फक्त तुम्ही निवडून आल्यावर या घराची यादी बनवायची. लेआउटमध्ये राहणारे ज्यांनी गरीब माणसांनी भूखंड घेतला, घर घेतलं, छोटे छोटे प्लॉट घेतले, ते सर्व घरं कायदेशीर करण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. आणि एवढंच नाही तर माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सूचना दिली आहे की या ठिकाणी वरोऱ्यामध्ये जेवढे सरकारी जागेवर, लीजच्या जागेवर भूखंड आहेत, जे गरीब माणसं अतिक्रमण करून राहतात, त्या सर्व घरांचे पट्टे वाटप करण्याचा निर्णय या ठिकाणी करण्याचा निर्णय महसूल मंत्री म्हणून मला करायचा आहे. कारण पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे, पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे. मी मायाताई निवडून आल्याला झाल्यानंतर पदग्रहण केल्याबरोबर 15 दिवसाच्या आतमध्ये मी वरोऱ्याला येतो आणि वरोऱ्याचे जेवढे पट्टे वाटप आले असतील वरोऱ्यामध्ये येऊन मी सही करतो. काळजी करू नका, वरोऱ्यामध्ये येऊन सही करतो. एकही पट्टा शिल्लक राहणार नाही. कारण प्रॉपर्टी, जनतेच्या प्रॉपर्टीचं रक्षण करण्याची जबाबदारी आपली आहे. जनतेच्या मालमत्तेचं रक्षण करण्याची जबाबदारी महसूल मंत्री म्हणून माझ्यावर आहे, मी हे करणार आहे. आणि एवढंच नाही, मायाताई निवडून आल्याबरोबर जे जे पट्टे वाटप करू, ज्यांचे ज्यांचे घरं प्रॉपर्टी कार्ड कायदेशीर करू, त्या सर्व घरांना मोदीजींनी जे 30 लक्ष घरं महाराष्ट्रात दिले आहेत, प्रधानमंत्री आवास योजनेचे 2.5 लाखाचं घर मोदीजींनी दिलं आहे. जेवढे घरं आपल्याला या ठिकाणी वरोऱ्याला लागतील, करण भाऊ तुम्ही यादी घेऊन या, जेवढे घर वरोऱ्याला पाहिजे असतील तेवढे घरं मंजूर करण्यासाठी मी तुमच्याकडे मुख्यमंत्र्याकडे येईल आणि सर्व घरं मंजूर करून देईल. काळजी करू नका. आता तर महसूल खात्याचं एक विमान वरोऱ्यावर फिरणार आहे, विमान फिरणार आहे, छोटं इंडिगोचं नाही, छोटं विमान फिरवणार आहे मी. आणि हे विमान आपल्या वरोऱ्याचं प्रत्येकाची प्रॉपर्टी, तुमचे सर्वांचे घर इंग्रजाच्या काळाच्या नंतर कधीच झालं नाही. इंग्रजाच्या काळात कधी मोजमाप झालं होतं, पण नंतर मोजमाप झालं नाही. प्रत्येक घरांचं त्या ठिकाणी सरकारी मोजणी, तुमचं CTS, तुमचं त्या ठिकाणी भूमी अभिलेख करून देण्याचा निर्णय सरकारने घेतला.
पण मायाताई राजूरकरला ठराव करावा लागणार आहे नगरपालिकेचा. नगरपालिकेचा ठराव करून आमच्या खात्याची, महसूल खात्याची नक्षा योजना आली आहे. पंतप्रधान मोदीजींनी नक्षा योजना दिली आहे. नक्षा योजनेमध्ये वरोऱ्याला टाकायचं आहे. नक्षा योजना ही तुमच्या सर्व घरावर आमचं महसूलचं ड्रोन फिरून प्रत्येक घरांची मोजणी करून, प्रत्येक प्लॉटची मोजणी करून तुमच्या हातामध्ये तुमचा कागद देणार आहे. पण करण भाऊ, हा कागद द्यायला 4000 रुपये खर्च येणार. एका घराला 4000 रुपये, कारण ते विमान जे फिरणार आहे ना ड्रोन, त्याला 4000 रुपये खर्च लागतो. आता हुडकेश्वरला चालू आहे, 22,000 घर मोजले. आमच्या हुडकेश्वरला 22,000 घर मोजले विमानाने. पण मी वरोऱ्याला शब्द येतो, तुम्ही राजूरकर ताईची कमळाची बटन दाबा, मी मोफत वरोऱ्याची पूर्ण मोजणी करून देईल. एकही पैसा वरोऱ्याच्या जनतेकडनं लागणार नाही. तुमचं सर्वांचं CTS मी करून देईल, तुमचं सर्वांचा भूमी अभिलेख मी करून देईल, माननीय देवेंद्र फडणवीस सरकार करून देईल. 127 योजना, 124 योजना मी वाचून देऊ शकतो, पण तेवढा आज वेळ नाही आहे. बंधू भगिनींनो, शेतकऱ्याच्या शेत पांदन रस्त्यासाठी आता मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना येत आहे. या वरोरा विधानसभेचे सर्व शेतकऱ्याचे संपूर्ण रस्ते करता निर्णय आपण केला आहे. आपलं सरकार आल्यावर, करण निवडून आला, मला महसूल मंत्री म्हणून जबाबदारी मिळाली. विद्यार्थ्याच्या शाळेचे दाखले काढायचे असतील तर यापूर्वीच्या सरकारमध्ये 500 रुपयाचा स्टॅम्प लागायचा, पण महसूल मंत्री म्हणून मला जबाबदारी मिळाली. विद्यार्थ्याच्या KG ते PG पर्यंत कोणतंही डॉक्युमेंट काढायचं असेल, caste certificate, validity certificate, nationality certificate काढायचे असेल तर 500 रुपयाचा स्टॅम्प लागतो. पण आपल्या सरकारने निर्णय घेतला की विद्यार्थ्यांना एकही रुपयाचा स्टॅम्प पेपर लागणार नाही, एकही रुपयाचा स्टॅम्प पेपर लागणार नाही. मोफत स्टॅम्प पेपर करून मोफत या ठिकाणी सर्व शैक्षणिक दाखले करण्याचा निर्णय आपण घेतला. बंधू भगिनींनो, वरोऱ्याच्या विकासाची गाडी नगरपालिकेसमोर उभी आहे. वरोऱ्याच्या विकासाची गाडी नगरपालिकेसमोर उभी आहे, ती वाट बघते मायाताई राजूरकर केव्हा येतील. एक चाक पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या 55 योजनेचा आहे, त्या गाडीचा दुसरा चाक देवेंद्र फडणवीसच्या सरकारच्या 48 योजनाचा आहे, तिसरा चाक माननीय नितीन गडकरीच्या रस्ते विकास योजनेचा आहे, चौथं चाक करण बाबू देवतडेचा आहे. चार चाकाची विकासाची गाडी उभी आहे आणि या गाडीला पेट्रोल टाकण्याकरता मी आहे, सुधीर मुनगंटीवारजी आहे, अशोक उईके आहे. जेवढं पेट्रोल टाकायचं तेवढं पेट्रोल टाकू, पेट्रोल रेडी राहील, चार चाकाचं रेडी आहे. पण या गाडीच्या विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे सांगा? वरोराच्या जनतेने ड्रायव्हर कोणाला म्हणणार आहे जोरात करा म्हणतो आमच्या लाडक्या बहिणी. या गाडीचा, विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर कोण असणार आहे? अरे जोरात सांगा, जोरात जरा सांगा तिकडे आमच्या लाडक्या बहिणी. विकासाच्या गाडीचा ड्रायव्हर 2 तारखेला कमळाच्या बटन मधून मायाताई राजूरकर असणार आहे. आणि मायाताई, तुम्ही इथनं गेल्यानंतर या विकासाच्या गाडीची चाबी, विकासाच्या गाडीची चाबी आपल्याला घेऊन जायची आहे. आणि 2 तारखेच्या निवडणुकीनंतर 3 तारखेचा निकाल येईल तेव्हा ही प्रचंड 100च्या स्पीडने ही गाडी चालवायची आहे. आणि मोदी सरकारच्या, देवेंद्रजीच्या सरकारच्या, चंद्रशेखर बावनकुळेंच्या 124 योजना वरोऱ्यामध्ये आणत आहे. काँग्रेस पार्टीचे हाल खराब आहे. किंचित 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 होत चालली आहे. काँग्रेस पार्टी किंचित किंचित होत चालली आहे. रमेश भाऊ, चिंता नका करू, चिंता नका करू रमेश भाऊ तुम्ही. परवा मी वडेट्टीवारच्या गावात गेलो होतो, ब्रह्मपुरीमध्ये. शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली. सावलीमध्ये गेलो, राहुल बोंबावारनी 5000 कार्यकर्त्यांसहित काँग्रेस सोडली. गडचिरोलीला गेलो, गडचिरोलीमध्ये आदिवासी बंधू भगिनींनी काँग्रेस सोडली. पुसदमध्ये, यवतमाळमध्ये, वणीमध्ये काँग्रेस सोडली. अनेक कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली. नागपूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे 20 वर्ष अध्यक्ष होते बाबूराव जाडे, त्यांच्या पोरांनी काँग्रेस सोडली. मौद्यामध्ये राजा तिडकेंनी काँग्रेस सोडली. रोज काँग्रेस पार्टी लोक सोडतात आहे. किंचित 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 रोज काँग्रेस पार्टी होत चालली आहे. मी त्या काँग्रेसच्या पार्टीच्या कार्यकर्त्याला विचारलं, तुम्ही भाजपमध्ये काय येत आहे? त्यांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे, या संकल्पाला साथ देण्याकरता आम्ही आता भाजपमध्ये येतो आहे. आणि एवढंच नाही, एक फारच जवळचा, वडेट्टीवारच्या जवळचा एक कार्यकर्ता असा म्हणाला, आज काँग्रेसच्या नेत्यामध्ये विसंवाद आहे, काँग्रेसच्या नेत्यामध्ये विसंवाद आहे, एकामेकाशी बोलत नाही, कार्यकर्त्याला कोणी सांभाळायला तयार नाही. एक तर असा म्हणाला की विजय वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही, नाना पटोले विजय वडेट्टीवारचं तोंड पाहत नाही, दोघंही मिळून धानोरकरताईशी बोलत नाही, तिघही मिळून आमचे ते हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांना कोणी विचारत नाही, आणि हे चौघही मिळून राहुल गांधीला विचारत नाही. फार काँग्रेसची हालत खराब. काँग्रेसला मत देणं म्हणजे डुबत्या जहाजात बसणं आहे. काँग्रेस हे डुबतं जहाज आहे आणि मग डुबत्या जहाजात बसू नका. करण देवसेनेच्या कमळाच्या जहाजात बसा. नितीन गडकरीजी, देवेंद्र फडणवीसजी, माननीय पंतप्रधान मोदीजींनी एवढं मोठं विकासाचं जहाज तयार केलं आहे. डुबत्या जहाजात बसू नका. बंधू भगिनींनो, या ठिकाणी मी एवढंच सांगेल की मायाताईची निवडणूक ही विकासाची निवडणूक आहे. काँग्रेसला मत देणं म्हणजे अविकासाला मत देणं आहे. काँग्रेस पार्टी भकास पार्टी आहे आणि भाजपाला मत देणं म्हणजे विकासाला मत देणं आहे. बंधू भगिनींनो, दीपावलीचं लक्ष्मीपूजन केलं का?
महालक्ष्मी पूजन केलं का तुम्ही सर्वांनी? आमच्या इकडे लाडक्या बहिणी, महालक्ष्मी पूजन केलं का नाही दीपावलीला? मला वाटतं इकडे नाही केलं वाटतं काही. दीपावलीचे महालक्ष्मी पूजन कोणी केलं? हात वर करा बरं. सर्वांनी केलं. मग तुम्ही पूजा करणे, जेव्हा महालक्ष्मीची पूजा केली तेव्हा बघितलं असाल ना महालक्ष्मीजीकडे की महालक्ष्मीजी कशा होती, महालक्ष्मीजी कशा होती? मग दीपावलीची लक्ष्मी महालक्ष्मीजी कमळावर होती, तर वरोऱ्याच्या विकासाची लक्ष्मी सुद्धा मायाताईच्या कमळावरच येणार आहे. बंधू भगिनींनो, आता मला देवेंद्र फडणवीसजींनी जेवढा वरोऱ्याला निधी लागणार आहे त्या निधी करता पाठवलं, पट्टे वाटपाकरता पाठवलं. तुम्ही काय देणार आहे आम्हाला सांगा, तुम्ही काय देणार आहे? तुम्ही तुमचं मत देणार आहे, पण तुमच्याकडनं मला अपेक्षा आहे, उद्या 30 तारखेला, 1 तारखेला, 2 तारखेपर्यंत तुम्ही आणि तुमच्या आजूबाजूचे 10 घरं, नुसते एकटे नाही, एवढा योजना करून घेता आमच्याकडनं, एवढं काम करून देणार आहे तुमचं सर्वांचं. तुम्ही आम्हाला मताचं कर्ज दिलं आहे, करण बाबूला तुम्ही मताचं कर्ज दिलं आहे, आम्ही इमानदारीनं मताचं कर्ज त्या ठिकाणी तुमच्या आशा अपेक्षा पूर्ण करणारे कार्यकर्ते आहोत. मताचं दान घेऊन पडून जाणारे लोक आम्ही नाही आहोत. मताचं दान काँग्रेस पार्टी घेऊन पडतं, मताचं दान घेऊन पडतं काँग्रेस पार्टी. आम्ही मताचं कर्ज घेणारे लोक आहोत. तुम्हाला विनंती करतो, इथनं गेल्यावर तुम्ही आजूबाजूचे 10 घरं सांभाळाल का? वरोऱ्याचे लोक फार कमी बोलते. आमच्या लाडक्या बहिणी, तेव्हा तुमचा आवाज जरा जोरात आला पाहिजे. आजूबाजूचे 10 घरं सांभाळाल का? आजूबाजूचे 10 घरं सांभाळून ठेवाल? 10 घरं सांभाळून ठेवा. 2 तारखेला 5:30 वाजेपर्यंत एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ दाबा आणि एवढ्या जोराने दाबा, फक्त मायाताईची बटन खराब करू नका. तर जान जोडून मारा आणि बटन खराब करू नका, मायाताईचं नुकसान होईल. एवढ्या बटना दाबा, एवढ्या बटना दाबा. 3 तारखेला जेव्हा निकाल लागेल, एवढे कमळ, एवढे कमळ, एवढे कमळ वरोऱ्यातून काढा. काँग्रेस पार्टीने पुन्हा या वरोऱ्यामध्ये पुन्हा या ठिकाणी निवडणूक लढण्याचा सुद्धा विचार करू नये. एवढं मतदान आपण करा, एवढीच विनंती मी आपल्याला करतो, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. माझी विनंती मान्य आहे का? माझी विनंती मान्य आहे का? दोन्ही हात वर करून सांगा, माझी विनंती मान्य आहे का? दोन्ही हात वर करून संकल्प करा, दोन्ही हात वर करून संकल्प करा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब, तुम आगे बढ़ो.
बावनकुळे साहेब, तुम आगे बढ़ो! करण भाऊ, तुम आगे बढ़ो! भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
आज कार्यक्रम इथे संपलेला नाही. सर्वांनी जागेवर पक्षामध्ये प्रवेश होत आहे. मी त्यांचं भारतीय जनता पक्षाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. श्री बावनकुळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी दुपट्टा गळ्यात टाकून त्यांना भाजपात त्यांना स्थान द्यावं. माननीय श्री जाकीरजी शेख, 20 वर्षांपासून सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे आणि मुस्लिम समाजातील प्रतिष्ठित समाजातील प्रमुख नेतृत्व तथा विदर्भ अध्यक्ष, अखिल भारतीय भोई समाज सेवा दिल्ली यांचं सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये येत आहे. आताच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्ष सौ दीपालीताई माटे यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देत भारतीय जनता पक्षामध्ये जरी प्रवेश केला नसेल तरी संपूर्ण 26 उमेदवार व एक नगराध्यक्ष.